नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पुण्यातील महात्माफुले वाडा भाडे तत्वावर देऊ नये, धुळ्यातून जिजाऊ ब्रिगेडचे मंत्री आशिष शेलार यांना निवेदन. पुणे येथील महात्माफुले वाडा हा भाडे तत्वावर समता परिषदेकडे देण्यात यावा अशी मागणी मंत्री छगन भुजबळ यांनी शासनाकडे केलेली आहे. दरम्यान या प्रस्तावाला धुळे जिल्हा जिजाऊ ब्रिगेडसह ताराराणी ज्येष्ठ महिला संघांनी विरोध दर्शविला असून महात्माफुले वाडा भाडेतत्वावर देऊ नये अशी मागणी करीत आज त्या संदर्भात धुळे जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांना निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी जिजाऊ ब्रिगेडच्या डॉक्टर सुलभा कुवर, नूतन पाटील, वसुमती पाटील, अर्चना खैरनारसह ताराराणी ज्येष्ठ महिला संघाच्या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
जिजाऊ. आम्ही आज जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व पदाधिकारी पुणे येथील महात्माफुले वाडा जो भाडेतत्वावर चालवण्यासाठी समता परिषदेची मागणी आहे ती फेटाळण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत. कारण माननीय मंत्री छगन भुजबळ साहेब यांनी पुणे येथील महात्माफुले वाडा हा समता परिषदेने चालवण्यासाठी भाडेतत्वावर मागणी केलेली आहे. महोदय, हा महात्माफुले वाडा जो आहे तो आमचा देशाचा ऐतिहासिक वारसा आहे आणि आम्ही त्याचे वारसदार आहोत. त्यासाठी हा वाडा भाडेतत्वावर देण्यामध्ये आमची हरकत आहे, तर तो देण्यात येऊ नये ही आमची नम्र विनंती आहे. कारण जिजाऊ ब्रिगेडच्या महाराष्ट्राच्या महिला आम्ही या पत्राद्वारे सध्या परिस्थितीमध्ये या वाड्यामध्ये कोणी जाऊ येऊ शकतो स्वच्छंदपणे आणि त्यासाठी हा वाडा कुठल्याही पद्धतीने समता परिषदेला भाड्याने देण्यात येऊ नये यासाठी आम्ही माननीय आशिष शेलार सांस्कृतिक मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे हे निवेदन पाठवणार आहोत. तरी महाशयांनी हा विचार करून तो वा भिडेवाडा समता परिषदेला भाडेतत्वावर देण्यात येऊ नये ही आमची सर्व जिजाऊ ब्रिगेडची मागणी आहे. कारण आम्ही जिजाऊच्या सावित्रीच्या लेकी आहोत. आमच्यासाठी हा भिडेवाडा फार मोठा आमची प्रेरणास्थान आहे. तर त्यासाठी आम्ही जिजाऊ ब्रिगेड व तारा राणी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे विनंती करीत आहोत की हा भा वाडा कुठल्याही परिस्थितीमध्ये भाड्याने देण्यात येऊ नये ही आमची विनंती आहे.